15 ऑगस्ट 2024 रोजी भारत आपला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. भारत 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो, कारण या दिवशी 1947 मध्ये ब्रिटिश वसाहतवादी सैन्याने भारतीय भूमी सोडली आणि भारतीयांना स्वतंत्र राष्ट्र स्थापन करण्याची शक्ती दिली. याचाच विचार करून या वर्षी वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी अनोख्या पद्धतीने स्वातंत्र्य दिन साजरा केला. 15 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी ज्ञानगंगा अभयारण्यात जाऊन वन्यजीव सोयरे परिवारात लहानाचे मोठे झालेले वन्यजीव प्राणी ससा सोडून अर्थात त्याला स्वतंत्र करून स्वतंत्र दिन साजरा केला. 24 जुलै 2024 रोजी वन्यजीव सोयरे माधुरी मोरे मॅडम यांना एका महिलेने तिला रस्त्याने भेटलेला ससा या वन्यजीवाचे पिल्लू घरी उपचारासाठी आणून दिले. या पिल्लाची देखरेख श्रेयस प्रांजल आणि मधुरा मोरे जाधव मुलांनी 8-10 दिवसापासून संगोपन केले. जंगली ससा असल्या कारणाने याला ज्ञानगंगा अभयारण्यात सोडण्यासाठी 3 ऑगस्ट 2024 रोजी वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव यांच्या स्वाधीन करण्यात आले आणि त्याचे उपचार आणि संगोपन वन्यजीव सोयरे चिरंजीव नैतिक नितीन श्रीवास्तव आणि चिरंजीव आर्या नितीन श्रीवास्तव यांनी केले. जंगली सस्याचे पिल्लू ज्ञानगंगा अभयारण्यात सोडण्यासाठी सक्षम असल्याने स्वतंत्र केले आहे. 15 ऑगस्ट 2024 रोजी स्वातंत्र्य दिनी वन्यजीव ससा प्राण्याला ज्ञानगंगा अभयारण्यात सोडून अर्थात स्वतंत्र करून स्वतंत्र दिन साजरा करण्यात आला. या मोहिमेला वन्यजीव सोयरे प्राध्यापिका डॉक्टर वंदना काकडे, शिवराज काकडे, नेहा काकडे, माधुरी मोरे, प्रेरणा श्रीवास्तव, श्रीकांत पैठणे, तेजराव राठोड, प्रांजल मोरे, मधुरा मोरे, आर्या श्रीवास्तव आणि नितीन श्रीवास्तव यांची उपस्थिती होती. बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 Taas, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.